नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत औषधी गुणांनी युक्त असे पौष्टिक ड्रायफ्रूट्स लाडू. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ड्रायफ्रूट्स आणि खजूरचे लाडू बनवण्यासाठी मी 20 ते 25 काजू घेतलेत. त्यानंतर 40 ते 50 पिस्ता, 25 ते 30 बदाम हे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतलेत. त्यानंतर एक वाटी खजूर मी बिया काढून घेतलेले आहेत. हे खजूर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून थोडेसे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे आहेत. खूप बारीक करायचं नाही आहे, नाहीतर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं किंवा मिक्सर खराब होऊ शकतो. तर आता बघा, पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते. आता पॅनमध्ये तूप घालून झालं की यामध्ये आपल्याला कट केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत हे ड्रायफ्रूट्स छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला खूप सारं तूप वापरायचं नाही आहे, फक्त 1 चमचा तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा, आपले ड्रायफ्रूट्स आता भाजून झालेले आहेत. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला 1.5 चमचा खसखस घालून घ्यायची आणि ही खसखस आपल्याला एक अर्धा मिनिट भाजून घ्यायची. पहा, आपली खसखस भाजून झालेली आहे, ती आता बाजूला काढून घ्या. त्यानंतर पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तूप घालून तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खजूर घालून घ्यायचे आणि हे खजूर आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान असे त्या तुपामध्ये भाजून घ्यायचे. बघा, असं दाबून दाबून याला हलवत राहा, जेणेकरून हे खजूर एकजीव होतील किंवा त्याचे जे तुकडे राहिलेले आहेत ते एकदम स्मूथ अशा पेस्टमध्ये कन्वर्ट होतील. पहा, आता आपले खजूर एकजीव झालेले आहेत, त्याचा एक लगदा तयार झाला आहे. आता त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि पुन्हा याला 1-2 मिनिटासाठी आपल्याला छान असं एकजीव करत करत परतून घ्यायचे. आता गॅसची आच जी आहे ती एकदम मंद ठेवा आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या, जेणेकरून खजुराच्या मिश्रणासोबत तुमचे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स होतील आणि हे एकजीव होतील. या प्रकारे आपलं मिश्रण तयार आहे. आता ते बाउलमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवा. पहा, आपलं मिश्रण आता थंड झालेलं आहे. त्याचे आपण छोटे छोटे लाडू बनवून घेऊयात. पहा, एक लाडू मी बनवला आहे. मध्यम आकाराचे लाडू मी बनवत आहे. याप्रमाणे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. पहा, सर्व लाडू आपले बनवून झालेले आहेत. मध्यम आकाराचे एकूण 13 लाडू आपले तयार झालेले आहेत.